सुनबाई, माझ्या डोळ्यांना खूप त्रास होत आहे. डॉक्टरांनी तर मागच्या वर्षीच मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यास सांगितलं होते आणि आता वर्षही उलटून गेले. आता तरी मला डॉक्टरकडे घेऊन चला. तेवढ्यात नाश्ता करत असलेल्या त्या आईचा मुलगा म्हणाला, काय आई, तू सकाळी सकाळी कटकट लावली आहेस. मला सुखाने नाश्ता करू दे. तुला दुसरे काही काम नाही का? जा दुसऱ्या रूममध्ये जाऊन बस, मला नाश्ता करू दे. त्यावर ती म्हातारी आई म्हणाली की, बाळा, माझ्याकडून आता हा त्रास सहन होत नाही. दिवसभर माझे डोळे दुखतात आणि रात्री डोळ्यातून पाणी येते. मी तुला किती दिवसापासून सांगत आहे की माझ्या डोळ्यांचे ऑपरेशन करायचे आहे, पण तू माझ्याकडे दुर्लक्ष करत आहेस. तेवढ्यातच तिकडून सुनबाई जोरात म्हणाली, तुम्हाला फक्त आम्हीच नाही आहोत, अजून 5 मुलं आहेत. तुम्ही त्यांनाही जाऊन सांगा की तुमचे डोळ्यांचे ऑपरेशन करायचे आहे. फक्त आम्हीच का करायचे? आता मला शांततेने नाश्ता करू द्या. सकाळी सकाळी कटकट का करता? आशाताईंना आपल्या मुलाचे आणि सुनेच्या बोलण्याचे खूप वाईट वाटले. त्या काही वेळ शांत बसल्या. ते त्यांच्याशी असे का वागत होते हे त्यांना चांगलेच कळत होते, पण त्यांच्याकडे काही पर्याय नव्हता. जेव्हापासून आशाताईंचे पती वारले होते तेव्हापासून त्यांचे वागणे बदलले होते. जेव्हा ते जिवंत होते तेव्हा सर्वजण त्यांचे म्हणणे ऐकत होते. थोडा वेळ शांत राहून आशाताई त्यांच्या सुनेला म्हणाल्या, मला मान्य आहे की मला 5 मुलं आहेत, पण माझी सर्व पेन्शन लहान मुलाकडे असते. त्यामुळेच मी त्याला सांगत आहे की माझ्या पेन्शनच्या पैशातून माझे ऑपरेशन करून द्या. असेही मला कोणाकडूनच काही अपेक्षा नाही. मी जर दुसऱ्यांना ते सांगितले तर तेही मला हेच उत्तर देतील की त्यांच्याकडे तुझी पेन्शन आहे, त्याला जाऊन सांग. सासूचे हे बोलणे ऐकून सुनेला खूप राग आला आणि ती तिच्या पतीला म्हणाली, पाहिलं तुमची आई त्यांच्या पेन्शनचा रुबाब दाखवत आहेत. त्यावर आशाताईचा मुलगा त्यांवर भडकला आणि म्हणाला, तू काय फालतू गोष्टी करीत आहेस? आम्ही तुझी पेन्शन घेतो तर तुला सांभाळतोही आहे. आम्ही सर्व काही ॲडजस्ट करत आहोत. मुलाच्या तोंडून हे शब्द ऐकून आशाताईंना खूप दुःख झाले. सकाळी 10 वाजता रूममधून आशाताई बाहेर आल्या आणि आपल्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई, मला नाश्ता दे. त्यावर त्यांची सून त्यांना म्हणाली, तुम्हाला सकाळी सकाळी काही कामं नाहीत. मला 10 कामं असतात घरात. मुलांना शाळेत पाठवायचे असते, त्यांचा टिफिन द्यायचा असतो. हे सर्व आवरून झालं की त्यानंतर मी तुम्हाला नाश्ता देणार. आता जा आणि बाहेर जाऊन बसा. आशाताई बाहेर गेल्या आणि बसून विचार करू लागल्या की आता तर मी अजून ठीक आहे, मी माझे काम स्वतः करू शकते आणि डोळ्यांनीही मला थोडेफार दिसते. जर मी आंधळे झाले तर माझा मुलगा आणि सून माझ्यासोबत कशा प्रकारे व्यवहार करतील आणि मला हेही माहीत नाही की माझे आयुष्य किती आहे.
मी अशा लाचारीने जगू शकत नाही. मी त्यांच्यावर पूर्णपणे अवलंबून राहू शकत नाही. ते माझं ऑपरेशन करायला तयार नाहीत तर काय झाले, मला अजून दुसरी मुलं आहेत, मी त्यांना जाऊन सांगेन, असा विचार त्या करू लागल्या. आशाताईंची दुसरी मुलं शहरात राहत होती. त्यांची 5ही मुलं सरकारी नोकरीला होती. कोणी रेल्वेत होतं तर कोणी पोलीस होते आणि सगळ्यात लहान मुलगा गावी शेती करत होता आणि त्याचे दुकानही होते. मुलीचे लग्न झाले होते. दुकानावर जात असताना त्यांचा मुलगा आपल्या मोठ्या भावाशी फोनवर बोलत होता. तेव्हा आशाताईंनी त्याला विचारले, बाळा तू कोणाशी बोलत आहे? मलाही तुझ्या भावाशी बोलायचे आहे. हे ऐकताच त्यांची सून त्यांना मागून ओरडली, तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की कोणी जात असेल तर मागून टोकू नका. एवढे वय झाले तरीही तुला काही कळत नाही. खूप विनवण्या केल्यानंतर त्यांच्या मुलाने त्यांना फोन दिला आणि त्या आपल्या दुसऱ्या मुलाशी बोलू लागल्या. त्या म्हणाल्या की बाळा, तू खूप दिवसांपासून घरी आला नाही. त्यावर तो म्हणाला, मी मागच्या महिन्यातच तर येऊन गेलो, आता मला सुट्टी नाही आणि काय काम आहे, मी ड्युटीवर जात आहे, मला वेळ नाही, लवकर फोन ठेव. बाळा फोन ठेवू नकोस, माझे बोलणे ऐक, माझ्या डोळ्यांना खूप त्रास होत आहे, मला ऑपरेशन करायचे आहे. त्यावर त्यांचा मुलगा त्यांना म्हणाला, आई तुला दुसरे काही बोलता येत नाही का, फोन ठेव. आशाताईंनी खूप अपेक्षेने आपल्या पाचव्या मुलाला फोन केला होता, पण त्याने असे बोलून फोन ठेवून दिला. बराच वेळ रडून झाल्यानंतर डोळे पुसून त्या घरात आल्या आणि आपल्या सुनेला म्हणाल्या, आता तरी मला नाश्ता दे. त्यावर ती म्हणाली, सर्व काही संपले आहे, मी आता स्वयंपाक करायला जात आहे, तुम्ही आता जेवणच करा. एवढे बोलून त्यांची सून आंघोळीला निघून गेली. आशाताईंना खूप भूक लागली होती, त्यामुळे त्या किचनमध्ये खाण्यासाठी काहीतरी शोधू लागल्या, पण त्यांना काहीच मिळाले नाही. खाली मान घालून त्या पुन्हा अंगणात जाऊन बसल्या. समोर दुकानात असलेला मुलगा त्यांना म्हणाला, काय झाले काकू, आज एवढ्या लवकर नाश्ता झाला का? त्यावर त्या काहीच बोलल्या नाही. तो मुलगा समजून गेला आणि त्यांच्यासाठी बिस्किटचा पुडा घेऊन आला. तेव्हा आशाताई त्या मुलाला म्हणाल्या, बाळा माझ्याकडे तुला द्यायला पैसे नाहीत. मुलगा म्हणाला, काकांचे माझ्यावर खूप उपकार आहेत, त्यामुळे मी पैसे घेणार नाही. आशाताईंनी तो बिस्किटचा पुडा पाण्यात बुडवून खाल्ला. त्या मुलाने त्यांना विचारले, काकू तुम्हाला डोळ्यांना त्रास होत आहे का? मी आकाशदादाला म्हणालो होतो डोळ्यांचा कॅम्प आला आहे, त्याला फक्त तुम्हाला तेथे न्यायचे आहे, तेथे लगेच तुमच्या डोळ्यांचे ऑपरेशन होऊन जाईल. आशाताई विचार करू लागल्या, जेव्हा माझा हात फ्रॅक्चर झाला होता त्यावेळी माझी सून माझे कपडे धुण्यास कंटाळा करत होती आणि जर माझे डोळे गेले तर?
आशाताईंची दोन्ही मोठी मुलं त्यांच्या सासरवाडीत लग्नासाठी येणार होती. त्यांच्या मोठ्या सुना सख्या बहिणी होत्या. त्यामुळे आशाताईंनी असा विचार केला की ते आल्यावर त्यांच्याशी बोलावे. थोड्या दिवसात जेव्हा त्यांचे मुलं आणि सुना घरी आल्या, त्या गप्पा करू लागल्या की भावाच्या लग्नासाठी मी 10,000चा घागरा घेतला, तर दुसरी म्हणाली मी सोन्याचे कानातले घेतले. त्यावर आशाताई खुश होऊन विचार करू लागल्या, माझ्या मुलांनी एवढी प्रगती केली आहे की ते आपल्या कुटुंबाच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतील, ज्या आमच्याकडून झाल्या नाही. जेव्हा माझे मुलं लहान होते तेव्हा माझ्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या होत्या. त्यामुळे एक साडी घेण्यासाठीही मला 100 वेळा विचार करावा लागत होता. सासू सासऱ्यांना सांभाळणे, त्यांचे आजारपण, दोघा नणंदांचे लग्न आणि 5-6 मुलांच्या शिक्षणाचा खर्च, या सर्व जबाबदाऱ्या पार पाडता पाडता स्वतःसाठी विचारच करता आला नाही. रात्री सर्वजण जेवत असताना आशाताई म्हणाल्या, मीही तुमच्यासोबत येणार आहे. हे ऐकून त्यांचे दोघं मोठे मुलं आणि सुना शांत झाल्या. पण त्यांच्या लहान मुलाला खूप आनंद झाला. तो पटकन त्यांना म्हणाला, ठीक आहे आई, तू दादासोबत त्यांच्या घरी जा आणि तेथे चांगल्या डॉक्टरकडे तुझे ऑपरेशन करून घे. हे ऐकून त्यांची मोठी सून म्हणाली, आम्ही का घेऊन जाऊ त्यांना, सर्व पेन्शन तर तुम्ही घेता ना, तुम्ही ऑपरेशन करा. त्यावर त्यांची दुसरी सूनही होकार देऊ लागली. त्यावर आशाताईंचे मुलं म्हणाले, आपण आधीच ठरवले होते, जो पेन्शन घेईन तोच सर्व जबाबदारी सांभाळेल. मग एक काम करा, पेन्शन आम्ही घेतो. तेव्हा त्यांची लहान सून पटकन म्हणाली, नाही नाही, पेन्शन तर आम्हीच घेणार, तुम्हाला आधीच सरकारी नोकऱ्या आहेत, आमचे काय. मुलांमधील हा वाद ऐकून आशाताई एकदम शांत झाल्या. त्या विचार करू लागल्या की मुलांना शिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी आम्ही काहीच कमी केली नाही, परंतु आज जेव्हा एक छोटीशी जबाबदारी घेण्याची वेळ आली तर ते एकमेकांवर ढकलत आहेत. त्यांना कोणालाही पैशांची कमी नाही, पण आईसाठी सर्व कंगाल आहेत. आपली मुलं आणि सुनांचे असे बोलणे ऐकून आशाताई न जेवताच तेथून निघून गेल्या आणि आपल्या पतीच्या फोटोसमोर जाऊन बराच वेळ रडत बसल्या. पण त्यांची एकही सून किंवा मुलगा त्यांच्याजवळ आले नाही. सर्वजण जेवण करून आपापल्या खोलीत झोपून गेले आणि सकाळी लवकर उठून गावी जाण्यासाठी निघून गेले. एके दिवशी आशाताई आपल्या सुनेला म्हणाल्या, माझ्या डोळ्यामध्ये टाकण्याचा ड्रॉप संपला आहे, तो मागवून दे. त्यावर त्यांची सून त्यांना म्हणाली, आत्ताच तर मागवला होता, एवढ्यात कसा संपला? रोज रोज डोळ्यात ड्रॉप टाकायची काय गरज आहे? एक दिवसाआड टाकत जा. आशाताई म्हणाल्या, तेच तर करत आहे, एवढ्याशा डोळ्यात मी काय सर्व ड्रॉप टाकून घेते का? आता आणखीन 2 मुलं सांगायची राहिली होती, त्यांना तर आधीच सर्व प्रकार समजला होता. त्यामुळे आशाताईंनी त्यांना फोन केल्यावर त्यांनी फोनच उचलला नाही. आशाताईंना आपल्या मुलांचे आणि सुनांचे हे वागणे कळत होते, ते कशाप्रकारे त्यांना टाळत होते हा विचार करून त्या रात्रभर रडत होत्या. मुलगा झाल्यावर लोकांना खूप आनंद होतो की तो म्हातारपणात आपला सांभाळ करेल, पण असे मुलं असतील तर काय उपयोग, ते आई वडिलांचा सांभाळ करू शकत नाही. आशाताईंना हे चांगलेच समजले होते की मुलांवर अवलंबून राहून त्यांचा काहीही उपयोग होणार नाही. पती गेल्यानंतर त्यांची जगण्याची इच्छाच मेली होती. पण देवाच्या पुढे कोणाचे चालते आणि त्यांनाही माहीत नाही की त्यांचे आयुष्य किती उरले आहे. त्यामुळे आता यापुढे त्या कुणावर अवलंबून राहू शकत नव्हत्या. म्हणून आशाताईंनी स्वाभिमानाने पुढचे जीवन जगण्याचा विचार केला. सकाळी उठल्यावर त्यांनी त्यांच्या मुलीला फोन केला. त्यावर त्यांची सून त्यांना म्हणाली, आज तर काही सण नाही किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्या नाहीत, मग तुम्ही तुमच्या मुलीला फोन करून का बोलावले आहे? ते आल्यावर घराचा खर्च वाढतो हे तुम्हाला माहीत आहे ना? आधीच आम्ही तुमच्यावर खर्च करत आहोत. त्यावर आशाताई म्हणाल्या, तुमच्या आधी हे घर माझे आहे. मी येथे 50 वर्ष काढले. तू तर आत्ता आली आहेस. मी माझ्या मुलीला बोलावू शकत नाही का? मला कोणीही अडवू शकणार नाही. आशाताईंचे बोलणे ऐकून त्यांची सून आश्चर्यचकित झाली. त्यांनी आता स्वतःला बदलायचे ठरवले होते. दुपारी त्यांची मुलगी आली आणि आईला विचारू लागली, काय झाले आहे? तू मला असे अचानक का बोलवले आहे? सर्व ठीक आहे ना? त्यावर आशाताई म्हणाल्या, हो, सर्व काही ठीक आहे आणि जे नव्हते तेही आता ठीक होईल. तू सकाळी माझ्यासोबत शहरात चाल. सकाळी उठून आशाताई आपल्या सुनेला म्हणाल्या, आम्ही शहरात एका डॉक्टरकडे माझे डोळे तपासायला जात आहोत. हे ऐकून त्यांच्या मुलाला व सुनेला खूप आनंद झाला. त्यांना असे वाटले की आता आपला खर्च वाचेल, त्यांची मुलगी त्यांचा सर्व खर्च करेल. शहरात गेल्यावर आशाताईंच्या मुलीने त्यांना प्रश्न विचारला, आई, आता तरी मला सांग की तू मला येथे कशासाठी आणले आहेस? त्या आपल्या मुलीला म्हणाल्या की बाळा, बँकेत चल, मला काम आहे. तेव्हा त्यांची मुलगी त्यांना म्हणाली, तुला तर डॉक्टरकडे जायचे होते ना? तेव्हा आशाताई म्हणाल्या, आजपासून मी माझे पेन्शन स्वतःच बँकेतून काढणार. त्यावर त्यांची मुलगी त्यांना म्हणाली, ही गोष्ट भाऊ आणि वहिनीला माहिती झाली तर ते पूर्ण दोष मला देतील आणि म्हणतील की मलाच पैशांची लालच आहे म्हणून मी तुझ्यासोबत आली. यावर आशाताई म्हणाल्या, बाळा, तू काळजी का करत आहेस? जसे मी सांगत आहे तसे तू कर. मी शिकलेली नाही म्हणून मी तुला सोबत आणले आहे. मी तुला जसे सांगते तसे तू करत जा. माझे एक वेगळे अकाउंट उघड. माझ्या नवऱ्याची पेन्शन मी आता कुणालाही खाऊ देणार नाही. मी पाचही मुलांचे मन पाहिले आहे. माझ्यासाठी एक रुपयाही खर्च करायला कोणीही तयार नाही.
एक एक रुपयासाठी मला भीक मागावी लागते. खूप दिवसापासून मी सगळ्यांना सांगत आहे माझे ऑपरेशन करायचे आहे, मला डोळ्यांना खूप त्रास होत आहे, पण याकडे कोणीही लक्ष दिले नाही. आता मला कोणाचीही गरज नाही, मी स्वतःच माझ्या डोळ्यांचे ऑपरेशन करेल. आईच्या सांगण्याप्रमाणे नेहाने आईचे वेगळे अकाउंट उघडून दिले. बँकवालेही आशाताईंना म्हणाले, तुम्ही काही काळजी करू नका, पुढच्या महिन्यापासून तुमची पेन्शन तुमच्याच खात्यात जमा होईल. तुम्ही ह्या महिन्याची पेन्शन देखील काढू शकता, कारण तुमचा मुलगा ह्या महिन्याची पेन्शन घेण्यासाठी अजून बँकेत आलेला नाही. यावर आशाताईंनी होकार दिला. 25,000 पेन्शन घेऊन आशाताई आपल्या मुलीला घेऊन डॉक्टरकडे गेल्या. डॉक्टरांनी त्यांना दुसऱ्याच दिवशी ॲडमिट होण्यास सांगितलं. डॉक्टर म्हणाले, तुम्ही एवढा त्रास कसा सहन करत आहात? त्यानंतर त्या दोघी घरी जायला निघाल्या. रस्त्यात आशाताईंनी आपल्या मुलीला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा नेहाला खूप राग येत होता, कारण तिला आतापर्यंत असे वाटत होते आपले भाऊ आणि वहिनी आईला खूप चांगल्या प्रकारे ठेवत आहेत. घरी पोहोचल्यावर दोघेही त्यांना विचारपूस करू लागले, एवढा वेळ का झाला, डॉक्टर काय म्हणाले? त्यावर आशाताई त्यांना म्हणाल्या, डॉक्टरांनी उद्याच ॲडमिट व्हायला सांगितले आहे. तेव्हा त्यांचा मुलगा म्हणू लागला की मला तर वेळ नाही. यावर रागातच नेहा आपल्या भावाला म्हणाली, तू काळजी करू नकोस, आईसोबत मी जाईन, तू मस्त घरी बसून आराम कर. एवढे बोलून त्या दोघी तेथून निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी नेहा आपल्या आईला घेऊन डॉक्टरकडे गेली आणि आईच्या डोळ्यांचे ऑपरेशन करून घेतले. आठवडाभरात आशाताई घरी परत आल्या, पण त्या दरम्यान एकाही मुलाने किंवा सुनेने त्यांना विचारपूस केली नाही. फॉर्मॅलिटी म्हणून फक्त एक फोन करून विचारले, पण पैशाबद्दल त्यांना कोणीही विचारले नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा लहान मुलगा बँकेत पेन्शन काढण्यासाठी गेला तेव्हा त्याला माहिती झाले की पेन्शन तर आधीच आईने काढून घेतली आहे. हे ऐकून त्याला खूप राग आला. आता तो आपल्या आईच्या येण्याची वाट पाहत होता. हॉस्पिटलमधून घरी येताना नेहाने आपल्या आईला फळे, तूप, काजू, बदाम अशा खाण्याच्या वस्तू घेतल्या. ते पाहून त्यांचा मुलगा आणि सून त्यांना खूप राग आला आणि ते बोलू लागले, म्हातारपणात एवढे चांगले खाण्याची काय गरज आहे आणि पेन्शनचे पैसे अशा प्रकारे उडवले जात आहे का? तेव्हा नेहा त्यांना रागातच म्हणाली, तुम्हाला असे कोणी सांगितले की म्हातारपणात चांगले खायची गरज नसते? या उलट म्हातारपणात पौष्टिक आहाराची गरज असते की जेणेकरून म्हातारी माणसं आजारी पडणार नाही आणि आपल्या सुनांचे व मुलांचे काम वाढणार नाही. आईने तर तुमच्याकडून पैसे मागितले नाही, हे सर्व काही तिने तिच्या पतीच्या पैशांनी आणले आहे, त्यामुळे तुम्हाला काय त्रास आहे? तेव्हा त्यांचा मुलगा त्यांना म्हणाला, तू पेन्शनच्या पैशाने ऑपरेशन केले आहे, मला तर वाटले होते की नेहाने तुझे ऑपरेशन करून दिले. तेव्हा आशाताई त्याला म्हणाल्या, माझे पैसे तुम्ही खाणार आणि ऑपरेशन ती करणार, हा कुठला न्याय आहे?
माझ्या पतीच्या पेन्शनवर पहिला अधिकार माझा आहे आणि तुम्ही मला रोखू शकत नाही. तुम्ही जर मला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी पोलीस कंप्लेंट करेल. त्यावर त्यांची सून त्यांना म्हणाली, आता तर तुम्ही आम्हाला पैशांचा जोर दाखवत आहात, पण म्हातारपणात तुम्हाला आमचीच गरज पडणार आहे. तेव्हा आशाताई तिला म्हणाल्या, ते तर मला चांगलेच ठाऊक आहे की मला कोण कामात येणार आहे. मी तुम्हाला हात जोडून विनवण्या केल्या की मला डॉक्टरकडे घेऊन चला, पण तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केले. शेवटी मला माझी मुलगीच डॉक्टरकडे घेऊन गेली. त्यावर आकाशला खूप राग आला आणि तो रागातच आपल्या आईला म्हणाला, आत्ताच्या आत्ता येथून निघून जा आणि तुझ्या मुलीकडे जाऊन राहा. तेव्हा आशाताईंनी आपल्या मुलाला एक थापट मारली आणि म्हणाल्या, जर माझे स्वतःचे घर आहे तर मी मुलीच्या घरी जाऊन का राहू? हे घर माझ्या पतीचे आहे, तुझे नाही, आणि पेन्शनही माझीच आहे. तुम्हीच माझ्या घरातून बाहेर व्हा. आता मला तुमची गरज नाही. मी स्वतःची काळजी घेऊ शकते. मला तुझ्यासारख्या नालायक मुलाची गरज नाही आणि हेच तुझ्या दुसऱ्या भावांनाही सांग. आकाश घाबरून घडलेला सर्व प्रकार आपल्या इतर भावंडांना सांगतो. त्याच्या मनात अशी भीती निर्माण झाली की आपली आई सर्व इस्टेट तिच्या मुलीच्या नावावर तर करणार नाही ना? हे ऐकून ते पाचही भाऊ आपल्या परिवारासह तेथे आले आणि आशाताईंनाही तेच हवे होते. ते सर्व येताच आपल्या आईवर ओरडू लागले. तेव्हा आई त्यांना म्हणाली, जेव्हा मला तुमची गरज होती तेव्हा तुम्हाला कोणालाही माझ्यासाठी वेळ नव्हता. माझा फोन उचलायलाही वेळ नव्हता आणि आता पैशांची गोष्ट आली तर सगळ्यांना कसा काय वेळ मिळाला? तुम्हाला लाज नाही वाटत का? पैशांसाठी तुम्ही धावतच इथपर्यंत पोहोचले. तुमच्यासारख्या नालायक मुलांपेक्षा देवाने मला मुली दिल्या असत्या तर बरं झालं असतं. आई, तुझ्या डोक्यात हिस्से वाटणी करण्याचा विचार कसा काय आला? तेव्हा त्या म्हणाल्या, आधी तर माझ्या डोक्यात काहीच नव्हते. मला असा भ्रम होता की माझे पाचही मुलं माझ्यासाठी भक्कम आहेत, पण मी चुकीचा विचार करत होते. मी दवाखान्यात असताना तुम्ही मला भेटायलाही आले नाही आणि म्हणूनच आता मी जमीन माझ्या नावावर करणार आहे. ती जमीन मी तुम्हाला कोणालाच देणार नाही. वाटलं तर एखाद्या भिकाऱ्याला दान करेल. जो माझी सेवा करेल त्याला मी माझी इस्टेट दान करेल. आता बोला की माझी सेवा करायला कोण तयार आहे? जो माझी सेवा करेल त्याला मी माझ्या पेन्शनचा अर्धा हिस्सा देईल. तेव्हा आशाताईंची सर्व मुलं त्यांना सोबत ठेवायला तयार झाले आणि आळीपाळीने ते आपल्या आईला सांभाळू लागले. आशाताई ज्या मुलाकडे राहायच्या त्यांना त्या अर्धी पेन्शन देत असे, अर्धा खर्च त्यांच्यासाठी करत असे. अशा प्रकारे त्यांनी आपल्या मुलांना वठणीवर आणले. तर मित्रांनो, आजची कथा आपल्याला कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण पुढच्या कथेत.